बातमी आहे रायगडमधून. ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळली आहे. माणगाव ते Pune रस्ता वाहतुकीसाठी आता बंद करण्यात आलाय. ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळल्याने वाहतूक आता बंद करण्यात आली. माणगाव ते Pune रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचे काम सुरू झालंय. माणगाव तहसीलदार पथकासह या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेत. ताम्हिणी घाटात दरड कोसळली आहे, वाहतूक ही ठप्प झाली आहे. जेसीबीच्या सहाय्याने आता दरड हटवण्यात येते. शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. माणगाव तहसीलदार पथक या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. माणगाव ते Pune रस्ता वाहतुकीसाठी सध्या बंद करण्यात आलाय. ताम्हिणी घाटामध्ये पाऊस होतोय आणि त्यामुळे आता पावसामुळे ही दरड कोसळली आहे. या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने आता ही दरड दरड हटवण्यात येत आहे. शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र या ठिकाणी ही वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे आता या ठिकाणी ताम्हिणी घाटात दरड कोसळली आहे. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी माणगाव तहसीलदार पथक घटनास्थळी पोहोचलेत. रायगडमध्ये ताम्हिणी घाटामध्ये दरड कोसळल्याची माहिती समोर येते. माणगाव ते Pune रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पर्यायी मार्ग हा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आता जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्यात येते.